मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांना मोठा दिलासा मिळाला. दोन हजार आठच्या हिंसाचार प्रकरणी निर्दोष मुक्तता त्यांची करण्यात आलेली आहे. औरंगाबाद खंडपीठानं पुराव्यांअभावी Raj Thackeray यांची सुटका केली आहे. ही महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. विजय शिडे आमचे प्रतिनिधी आमच्यासोबत आहेत. विजय, उद्या मनसेचा मेळावा होतोय आणि आज ही बातमी येते, त्यांची निर्दोष मुक्तता करण्यात आलेली आहे दोन हजार आठच्या हिंसाचार प्रकरणात, काय माहिती आहे?
नक्कीच स्नेहल, जर बघितलं दोन हजार आठ साली हिंसाचार झाला होता आणि त्या हिंसाचार प्रकरणी जे आहे ते मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांच्या विरोधात जे आहे त्या औरंगाबाद खंडपीठामध्ये जे आहे ती याचिका जी आहे ती टाकण्यात आली होती. सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान आणि इतर गुन्हे देखील त्यांच्यावरती जे आहे ते दाखल करण्यात आले होते. मात्र याची सुनावणी जी आहे ती आज पार पडलेली आहे आणि यामध्ये जे आहे ते आता न्यायालयाने जे आहे ते आता Raj Thackeray यांच्या बाजूने निकाल दिलेला आहे. कारण दोन हजार आठ साली ज्यावेळेस जी घटना घडली होती त्या घटनेमध्ये Raj Thackeray त्या ठिकाणी उपस्थित नव्हते असं देखील निर्देशन जे आहे ते निरीक्षण जे आहे ते न्यायालयाने नोंदले. त्याचबरोबर आंदोलन करताना आदेश जे आहे ते त्यांनी दिले नसल्याचं देखील त्या ठिकाणी न्यायालयाने म्हटलं आहे. त्याचबरोबर मुंबई उच्च न्यायालय औरंगाबाद खंडपीठामध्ये जे आहे ते ही सुनावणी झाली होती. सार्वजनिक मालमत्तेचे नुकसान केल्याप्रकरणी जे आहे ते गुन्हा जो आहे तो दाखल करण्यात होता. मात्र दोष आरोपपत्र जे आहे ते आता यामध्ये रद्द करून आता त्यांना निर्दोष सुटका जी आहे ती करण्यात आलेली आहे. कारण यामध्ये ठोस पुरावे जे आहे ते कुठलेही Raj Thackeray यांच्या विरोधात आढळून आले नाही असं देखील न्यायालयाने जे आहे ते निरीक्षण केलेलं आहे. त्यामुळे आता Raj Thackeray यांची निर्दोष सुटका जी आहे ती करण्यात आलेली आहे. स्नेहल,
धन्यवाद विजय या विजय या सगळ्या माहितीबद्दल. तर आपण पाहतोय Raj Thackeray यांची दोन हजार आठ साली झालेल्या हिंसाचार प्रकरणी न्यायालयानं औरंगाबाद खंडपीठानं निर्दोष मुक्तता केलेली आहे. आपण पाहतोय Raj ठाकरेंना दिलासा दिलेला आहे औरंगाबाद खंडपीठानं. दोन हजार आठ सालच्या हिंसाचार प्रकरणी Raj Thackeray यांची निर्दोष मुक्तता करण्यात आलेली आहे.